वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये सर्व वेडे रडत असतात, परंतु एक वेडा निवांत झोपलेला असतो. डॉक्टर, तू का शांत झोपला आहेस? वेडा, वेड्या मी मेलो आहे म्हणून सगळे रडत आहेत. डोळ्यांचे डॉक्टर महिला पेशंटला, बाई नवऱ्याकडे जसं बघता तसं बघा. बाई, पण का? डॉक्टर, डोळ्यात ड्रॉप टाकायचा आहे. सासू, अगं सूनबाई उठ आता, सूर्य उगवला सुद्धा. सून, तुम्हाला फक्त तेवढंच दिसणार, सूर्य माझ्या अगोदर झोपायला जातो ते दिसत नाही. मन्या, महाराज मी इंजिनियर आहे, नोकरी लागत नाहीये, काही उपाय सुचवा. बाबा, कोणत्या शाखेचा इंजिनियर आहेस बाळा? मन्या, इलेक्ट्रिकल्स. बाबा, मग मला माहीत नाही, कारण मी मेकॅनिकल्स आहे. मन्या, पुढच्या जन्मी तुला काय व्हायला आवडेल? जन्या, झुरळ. मन्या, का? जन्या, कारण माझी बायको फक्त झुरळालाच घाबरते. रिक्षाचालक, साहेब ब्रेक फेल झालेत, गाडी थांबत नाही, काय करू? साहेब, आधी तो मीटर बंद करून टाक. स्मिता, वजन कसे कमी करू? डॉक्टर, मान डावीकडे, उजवीकडे, डावीकडे फिरवायची. स्मिता, कधी? ठराविक वेळ. डॉक्टर, कोणी खायला विचारल्यावर. बाबा, तुझा रिझल्ट इतका वाईट का आलाय? मन्या, चांगल्या माणसांबरोबर नेहमी वाईटच होतं. ज्याला बघावं तो सोशल मीडियावर पहिल्या पावसाचं स्टेटस टाकत सुटलाय. नक्की कळत नाही पहिल्यांदा पाऊस कोणाच्या घरी गेलाय. गर्लफ्रेंडने ॲम्ब्युलन्सला बोलवण्यासाठी फोन केला. ऑपरेटर, तुम्हाला काय समस्या आहे? गर्लफ्रेंड, माझ्या पायाचं बोट टेबलला धडकलं. ऑपरेटर, आणि यासाठी तुम्ही ॲम्ब्युलन्स बोलवत आहात? गर्लफ्रेंड, नाही, ॲम्ब्युलन्स तर माझ्या बॉयफ्रेंडसाठी हवी आहे. त्याने हसायची गरज नव्हती. जन्या, मन्या, हा फोर्ड काय प्रकार आहे? मन्या, अरे गाडी आहे. जन्या, मग ऑक्सफोर्ड काय आहे? मन्या, अरे ऑक्स म्हणजे बैल आणि फोर्ड म्हणजे गाडी, ऑक्सफोर्ड म्हणजे बैलगाडी.
असेच नवनवीन जोक्स ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Hasi Fasi comedy.